ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातले मंत्री अब्दुल सत्तार आणि केएमआयएमचे औरंगाबादचे खासदार imtiyaz jaleel यांनी एकत्रितपणे पीक नुकसानीची पाहणी केली. मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये शेतपिकांचं खूप मोठं नुकसान झालंय. मराठवाड्यात पिकांचं जे नुकसान झालंय ते अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी नद्यांना आलेल्या पुरामुळे. त्यामुळे सरकार लवकरात लवकर नुकसान भरपाई देईल असं मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले. तर सरकार कोणाचंही असो, राज्य किंवा केंद्र सरकार, शेतकऱ्यांच्या सोबत सतत टोलवाटोलवी करतं असं खासदार imtiyaz jaleel यांनी म्हटलंय. शिवसेना आणि केएमआयएम पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी एकत्रित दौरा केला. सेनेच्या आमदारानं हिरवा मास्क तर जलील यांनी भगवा मास्क घातला होता. यावर जलील म्हणाले की शेतकरी भगवा किंवा हिरव्या रंगाचा नसतो, तो अन्नदाता असतो. अब्दुल सत्तार म्हणाले की रंगांचं राजकारण दुर्दैवी आहे.
मराठवाड्यामध्ये पिकाचं नुकसान जास्तीचा पाऊस झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि आता नेमकं ब-, राज्याचे मंत्री ब-, अब्दुल सत्तार आणि एम I एमचे खासदार या ठिकाणी ब-, वैजापूर, गंगापूर आणि शिवसेनेचे आमदार, अ, या ठिकाणी आहेत. एकंदरीत त्यांनी पाहणी, पाहणी केलेली आहे पिकांची. अ, सर्वप्रथम मी राज्याचे मंत्री, अ, म्हणून मी तुमच्याकडे येतो. काय तुमचं म्हणणं आहे? तुम्ही अनेक ठिकाणी फिरलेले आहेत, मी बघितलं.
नाही, खरं म्हणजे ह्या संकटामध्ये सापडलेला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन पंचनामे करावे, पाहावे आणि शासनाला आदेश द्यावे असा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आदेश आहे. त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला एक तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. सत्याहत्तर ते ऐंशी टक्के पिकाच्या वर जे लागलेले त्यांना कैऱ्या आहे, जे काही बोंड होते ते संपल्यानंतर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेली आहे आणि सरकार सकारात्मक भूमिका घेऊन मला वाटतं की ह्या पैशाचं नियोजन सन्माननीय मुख्यमंत्री महोदय करतील. आणि
यासोबतच महाराष्ट्राची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. पण एक महत्त्वाची आठवण, सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. इथेच थांबूयात. एक महत्त्वाची आठवण, मास्क बांधा, हात वारंवार धुवा आणि अंतराच्या नियमाचं पालन करा.